बिहारमधलं यश हे प्रधानमंत्र्यांचं नाही, नितीश कुमारांचं नाही, भारतीय जनता पार्टीचं नाही किंवा जेडीयूचं नाही किंवा अपयश राहुल गांधीचं सुद्धा नाही किंवा तेजस्वी यादवांचं सुद्धा नाही. ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये लोकशाही धोक्यात आणण्यासाठी वेगळी वेगळी तंत्र वापरली जातात, माझा ठाम विश्वास आहे, लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं बिहारमध्ये पैसेचा महापूर केला, पैसे वाटले, तेच बिहारी उद्या मुंबई ह्याच लोकांना निवडून द्यायला कमी करणार नाहीत, लक्षात ठेवा. भाजपच्या काही नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर राग येईल, अंधभक्त तर पागल होतील, स्वाभिमान, निष्ठा, नीतिमत्ता सगळे गुंडाळून टाकले आणि पैसे फुकटात मिळतात म्हणल्यावर कोणाला नको. त्याचे चमत्कार आहेत. यश दहा हजार रुपयाचं आहे आणि पराभव लोकशाहीचा आहे, स्वाभिमानाचा आहे, नीतिमत्तेचा आहे. मगाशी एका भाजपच्या मुंबईतल्या परप्रांतीय नेता आहे, उत्तर भारतीय, पण तिथं राहतोय, तो म्हणला बिहार सारखीच परिस्थिती मुंबईमध्ये होणार आहे, मुंबई म्हणजे दुसरं बिहार होणार आहे, हे त्याचं वाक्य आहे. लोकांना पैसे फुकट वाटले, लोकांना पैसे खात्यामध्ये पडले, पंधराशे रुपये पडू द्या नाहीतर दहा हजार रुपये पडू द्या, फुकटात मिळतंय म्हणल्यानंतर कोण देतंय त्याचा जय जयकार करणारच. तो चांगला असो वाईट असो, तो भलं करणार असो किंवा नुकसान करणार असो, लोकांना काही देणं येणं नाही. आता बिहारच्या निवडणुकीचंच उदाहरण घ्या ना. बिहारच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेब जिंकलेत का? नितीश कुमार जिंकलेत का? अहो सोडा, तेजस्वी यादव हरलेत का? राहुल गांधी हरलेत ना? हे पण सोडा, जिंकले कोण माहितीये का? दहा हजार रुपये जिंकले. अहो महाराष्ट्रातल्या लोकांची, अर्थात लाडक्या बहिणींची पंधराशे रुपयाची अवकात करून ठेवली आणि हे सत्य तुम्हाला स्वीकारावंच लागेल. बिहारच्या महिलांचा स्टँडर्ड वाढला, त्यांना दहा हजार रुपये वाटले, म्हणजे पंधराशे रुपये कुठं आणि दहा हजार रुपये कुठं? हे आमच्या सध्याच्या देशाची अवस्था आहे. एक बातमीदार होता आणि मतदान करून आल्यानंतर काही महिलांची मुलाखत घेत होता आणि तो सिनियर पत्रकार आहे. काय कसं वाटतंय निवडणुकीचं, काय वार आहे, तुम्ही कुणाला मतदान केलं? त्यांनी सांगितलं आम्ही केलं, आम्हाला ज्यांची हवा आहे त्यांचं केलं, म्हणजे त्यांना हे म्हणायचं होतं की आम्हाला ज्यांनी पैसे दिलेत त्यांनाच आम्ही मतदान केलं. त्या पत्रकाराने विचारलं, तरी पण कोण आहे असा नेता की ज्याला तुम्ही मतदान केलं? ते म्हणले ज्यांनी आम्हाला पैसे दिले आम्ही त्यांना मतदान केलं. पत्रकारांना सुद्धा त्या महिला पैसे मागत होत्या, तुम्ही पण द्या ना थोडे. तो म्हणला, मॅडम अहो मी तर पत्रकार आहे. त्यांचं हिंदी मधलं ते भाषण सगळीकडं लोकांपर्यंत व्हायरल झालं. म्हणजे गरीबाला अजून गरिबीत घालायचं. तसा बिहार काय फार श्रीमंत राज्य आहे अशातला काय भाग नाही. म्हणतो बिहारची लोक संपूर्ण देशामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून आहेत. दोन रुपयाच्या किलोच्या गव्हापासून किंवा त्या तांदळापासून जी सवय लावली लोकांना, फुकट खायचं आणि असंच राहायचं, या सगळ्या गोंधळामध्ये पंधराशे रुपये सुद्धा महिलांना खूप वाटले. म्हणून तर भाजप तुफान देवेंद्र फडणवीसांना जागा दिली. एकशे छत्तीस पर्यंत गेले ना ते. एकनाथ शिंदे साहेब पण जोरात होते. पण हे जे काही पैसे वाटले, हे जे काही पैसे मिळाले, हे कुणामुळं? लाडकी बहीण. बिहारमध्ये काय झालं? दहा हजार. म्हणजे हा सगळा चमत्कार पैशामुळे झाला. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. लोकांना विकासाचं घेणं देणंच नाही. विकास फाशी घेऊन मेला, विकास भरकटला, विकास पागल झाला, विकासाच्या डोक्यावर परिणाम झाले. एवढंच नाही, विकास असा भ्रमिष्ट झालाय की तो फक्त पैशावर विकला जातोय किंवा पैसे दिले घेतल्याशिवाय लोक काहीच त्यांना घेणं देणंच नाही. ही जर आमच्या देशाची, आमच्या राज्याची किंवा इतर राज्यांची अवस्था असेल आणि त्याच्यात लोक जर खुश असतील तर किती दुर्दैव आहे. आणि हे आम्ही पाहतोय उघड्या डोळ्यांनी. तेजस्वी यादवांची किंवा नितीश कुमारांची किंवा राहुल गांधींची, नरेंद्र मोदींची बिहारमधल्या सगळ्या सभा तुम्ही आम्ही पाहिल्या. कुणाची हवा होती, लोक कुणाच्या पाठीमागे जास्त होते. संख्या जर पाहिली एकंदरीत तर तुमच्या लक्षात येईल, तेजस्वी यादवांचे अर्ध्या तासामध्ये मिलियन मध्ये व्ह्यूज जात होते. मोदींचे तसे कधीच मी पाहिले नाही, राहुल गांधींचे सुद्धा नाही. त्यांना मिळत मिळत नाही असं मी म्हणणार नाही, पण ज्या बिहारने तेजस्वी यादवांना डोक्यावर घेतलं होतं, काय त्या तेजस्वी यादवांची अवस्था करून टाकली. तीसच्या पण पुढे जाऊ दिलं नाही हो. आमदार तीसच्या आतच आहेत आणि भाजप सुसाट आहे. आता काही जण म्हणले आता विरोधक ईव्हीएम वर दोष देतील. अहो दहा दहा हजार रुपये वाटले ना साहेब घरामध्ये. मला सांगा बरं, कल्पना करा, एखाद्या ठिकाणी जर काही मिळणार असेल तर लोक हाणामारी करतात. एक पुण्यातला किस्सा आहे, एक जण चिकन वाटत होता, भले तो ओळखीचा आहे, जुना पुराणा मित्र, आता लय मोठा झाला. त्यांनी काय आखाडाला शेवटच्या दिवशी चिकन ठेवलं होतं, लोक तुटून पडली होती आणि एक किलो चिकन घेण्यासाठी रांगेत होते. ते फुकट होतं बरं का. असली लोक आहेत, स्वाभिमान, निष्ठा, नीतिमत्ता सगळे गुंडाळून टाकले आणि पैसे फुकटात मिळतात म्हणजे कोणाला नको, त्याचे चमत्कार आहेत. म्हणून माझं स्पष्ट प्रामाणिक मत आहे, भाजपच्या काही नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर राग येईल, अंधभक्त तर पागल होतील, पण ही वस्तुस्थिती आहे. बिहार मधलं यश हे प्रधानमंत्र्यांचं नाही, नितीश कुमारांचं नाही, भारतीय जनता पार्टीचं नाही किंवा जेडीयूचं नाही किंवा अपयश राहुल गांधीचं सुद्धा नाही किंवा तेजस्वी यादवांचं सुद्धा नाही. यश दहा हजार रुपयाचं आहे आणि पराभव लोकशाहीचा आहे, स्वाभिमानाचा आहे, नीतिमत्तेचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण हे तितकंच वास्तव तुम्ही आम्ही स्वीकारलं पाहिजे जितकं ते निर्विवाद सत्य आहे. पण ही बोलण्याची हिंमत कोण करणार आहे? ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये लोकशाही धोक्यात आणण्यासाठी वेगळी वेगळी तंत्र वापरली जातात, माझा ठाम विश्वास आहे, लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं बिहारमध्ये पैसेचा महापूर केला, पैसे वाटले, तेच बिहारी उद्या मुंबई ह्याच लोकांना निवडून द्यायला कमी करणार नाहीत, लक्षात ठेवा. तिकडचीच इकडे आलीत, याद्यांमध्ये, तुमच्या मतदार याद्यांमध्ये घुसून बसलीत, काय नाही करू शकणार. मी मगाशी एका भाजपच्या मुंबईतल्या परप्रांतीय नेता आहे, उत्तर भारतीय, पण तिथं राहतोय, तो म्हणला बिहार सारखीच परिस्थिती मुंबईमध्ये होणार आहे, मुंबई म्हणजे दुसरं बिहार होणार आहे, हे त्याचं वाक्य आहे. आता तुम्ही समजून जा, दस हजार बा मतदान किया बा, असंच होणार आहे. आणि बाकीचे आमचे महाराष्ट्रातले नेते फक्त एकमेकांच्या तोंडाकडे पाहत राहतील, कारण ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि सरकार आहे तेच फुकट वाटतील. त्यांच्याकडेच तिजोरीची चावी आहे ना, तुमच्याकडे काय आहे? आणि दुसऱ्या एका नेत्याने सांगितलं हे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत संपूर्ण देशामध्ये शेहेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत एकमेव मोदींचं सरकार असेल आणि ते या देशाचे राष्ट्राध्यक्ष असतील. वन नेशन वन इलेक्शन सगळं संपुष्टात येईल आणि देशात एक कलमी कार्यक्रम राहील, त्याला तुम्ही सौम्य भाषेत हुकुमशाही सुद्धा म्हणू शकता, त्याला अजून अवकाश आहे. हे जर होणार असेल तर फुकट पैसे वाटून पैसे घेणाऱ्यांचा विजयच आहे ना. मग तिकडून त्यांच्या पक्षाकडून तुम्ही कुणालाही निवडून उभं करा, म्हणजे ज्यांना ब्ल्यू प्रिंट बद्दल ज्याला काहीच माहित नाही तो जर आमदार होणार असेल तर हा या देशातला चमत्कार आहे, बाकी दुसरं काही मी बोलू शकणार नाही. पण पैशाचा विजय आहे आणि लोकशाहीचा पराभव आहे हे निर्विवाद, नाकारायची काहीच गरज नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय. आणि खरंय की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल बिलकुल सबस्क्राईब करा. आपण वैचारिक आपला चर्चेचा गोंधळ घालत राहू. धन्यवाद.